चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण सोळा, पुस्तके खपवण्याचा उद्योग. कर्वे विलायतेला गेले तेव्हा मी व माझी दोन मुले राहिलो. त्याच सुमारास आश्रमाने स्वतःच्या खर्चाने कर्व्यांचे आत्मवृत्त छापले होते. त्याचे तेराशे रुपये कर्ज होते. त्याबद्दल ते जाताना मला म्हणाले होते, मी रिकामी बसायची तर मी हिंदुस्थानभर हिंडून ती पुस्तके खपवली. लीला लोंढेच्या लग्नासाठी आम्ही कोल्हापुरास गेलो तेव्हा तिकडच्या मंडळींच्या सांगण्याप्रमाणे मी आत्मवृत्त घेऊन गेले होते. मी पुस्तके विकण्यासाठी स्वतःच हिंडणार होते. तो डॉक्टर टेंगशे यांनी आपली गाडी दिली. लांबच्या ठिकाणी गाडीतून जाऊन मी बुके खपवू लागले. थोडे काम होते तोच कोल्हापुरात प्लेग सुरू झाला. डॉक्टरांच्या सांगण्यावरून मी कोल्हापूर सोडले व सांगलीला आले आणि राणी साहेबांच्या धोरणाने पुस्तके खपवली. राणी साहेबांनी स्वतः पंचाहत्तर रुपये दिले व पुण्यात जाऊन पुस्तके पार्सलने पाठवा असे सांगितले. नंतर त्यांनीच दिलेले पत्र घेऊन मी मिरजेला गेले. तेथील कारभाऱ्यांची पंधरा पुस्तके पाठवायला सांगून साठ रुपये दिले. असे करता करता आश्रमाचे पुस्तकाच्या छपाईचे कर्ज फिटले. मी घरी आले तेव्हा माझ्याकडे मुले कोणी नव्हती. आत्मवृत्ताची पुस्तके ही आश्रमाचे उत्पन्नच आहे हे मला माहीत होते आणि मी ते लोकांना सांगितले की लोक आदराने घेत हे मला कळून आले होते, म्हणून मी ती विकायला जायचे मनात आणले. मी ह्यापूर्वी कोठे प्रवास केला नव्हता. म्हटले आपला प्रवास होईल, आश्रमालाही पैसे मिळतील. आमच्या आश्रमाच्या मंडळींजवळ ठरविले की आता ह्यापुढे जी पुस्तके खपवीन त्यांचे कमिशन म्हणून तुम्ही जसे इतर पुस्तक विकणाऱ्यांना देता तसे मला द्या. प्रवासाचा खर्च निराळा न मागता अशा रीतीने कमिशन घेऊन मी ते काम करण्याचे ठरवले. प्रथम मी ग्वाल्हेरला डोंगरे ह्यांच्याकडे गेले. त्यांचे घर उघड्यावर माळावर होते. तेथून गावात जायला लांब पडे. तिकडे उन्हाळा भयंकर, त्याची लपट झळ फार लागते. म्हणून डोंगऱ्यांनीच मला सुचविले की तुम्ही डॉक्टर फाटकांची बायको राजाच्या वतीने हॉस्पिटलात काम करते तेथे राहायला जा, जेथे झड्या पंखे वगैरे असल्याने उन्हाचा त्रास होणार नाही आणि विशेष इतक्या लांबून जाण्या येण्याचा त्रास होणार नाही. कुठे लांब जायचे असल्यास गाडीचा उपयोग होईल. डॉक्टर फाटकांची बायको मोटर हाकीत असे. तिने मला आपल्या घरी ठेवून घेतली. बरीच मदत केली व पुस्तकेही खपवली.
तेथे नागुताई जोशी म्हणजे श्री लक्ष्मीबाई राजवाडे राणीसाहेब भेटल्या. त्यांच्याकडला पाहुणचार घेतला. त्या उन्हाळ्यासाठी कोठे जायच्या होत्या. त्या मला म्हणाल्या, काशीस राम मंदिरात आमचे कारभारी रिजबूड आहेत, त्यांच्याकडे तुम्हाला पोचवते. मी कबूल केले. त्यांनी मला काशीस पाठवले. सर्व ठिकाणी ओळखी झाल्या. माझ्या मोठ्या भावाचा, दादांचा मुलगा भेटला. तो रिजबुडांच्या मंडळींना शिकवी. त्यामुळे रिजबुडांची मंडळी मास्तरांची आत्ते म्हणून मला फार आदराने वागवीत. ते राजवाड्याचे राम मंदिर म्हणून देवाला नैवेद्य रोज पंचपक्वान्नाचा. दोन ताटे तेथे येत. ते अन्न मला मिळे. काशीतली देवळे वगैरे पाहून झाल्यावर तिथली मुलींची शाळाही पाहिली. तेथे आमच्या इकडच्या बऱ्याच शिक्षकिनी होत्या. त्यांना मी म्हटले, मला मालवीयांची हिंदू युनिव्हर्सिटी पाहायची आहे. शाळेत शिकणाऱ्या मुली लॉरीतून येत. त्याच लॉरीतून माझी जाण्या येण्याची सोय केली. ती संस्था पाहिली. तेथील प्रोफेसर स्त्री व पुरुष भेटले. ॲनी बेझंटची शाळा पाहिली. ओळखीच्या लोकांकडे एक एक दोन दोन दिवस राहून प्रोफेसर जोशी, प्रोफेसर गोडबोले ह्यांच्या खटपटीने बरीच पुस्तके खपवली. काशीतला पाहुणचार आटोपल्यावर प्रोफेसर गोडबोल्यांनी मला अलाहाबादेला आपल्या ओळखीच्या घरी पोचती केली. ते ओळखीचे घर म्हणजे इंजिनियर नरवण्यांचे. त्यांची बायको ती कॅप्टन लिमयांची बहीण. ती माझ्या खूप परिचयाची. तिने आपल्या मोटारीतून सर्व मला दाखवून अलाहाबाद युनिव्हर्सिटीत प्रोफेसर रानड्यांकडे मला नेले. हे प्रोफेसर कर्व्यांच्या वेळेस फर्ग्युसनमध्ये होते. तेव्हापासून माझ्या ओळखीचे होते. त्यांनी एक पुस्तक घेऊन मला कानपूरला पोचवले. तेथे साखळकर, आठवले, साठे ह्यांनी मला फार मदत केली व माझी बरीच पुस्तके खपली. नंतर मी लखनौला गेले. साखळकरांच्या ओळखीने तेथे उतरले व तेथेही पुस्तके खपवली. प्रोफेसर कर्वे यांची मी बायको व अनाथ बालिकांसाठी अविश्रांत श्रम करणाऱ्या व्यक्तीचे आत्मवृत्त ह्यामुळे मला जिकडे तिकडे मान मिळून प्रवास सुखकर होई. नंतर तेथून मी झाशीस गेले. तेथे प्रोफेसर कानिटकर ह्यांचा मुलगा इंजिनियर आहे. तेथे उतरले. त्याला आनंद झाला. दोन चार दिवस तेथे होते. तेथून एकदम नाशिकला हर्डीकरांकडे उतरले. ह्यांच्या व पोलीस प्रॉसिक्युटर साठे ह्यांच्या मदतीने खूप पुस्तके खपवली. नंतर तेथील करन्सी नोटांचा छापखाना, कॉलेज वगैरे पाहून पुण्यास आले. पाहते तो इथली बहुतेक सर्व पुस्तके खपून गेली होती. दोनशे प्रती बांधायच्या उरल्या होत्या. ती पुस्तके आश्रमातच हवीत.
कोणी पाहायला आले तर उपयोगी पडतील. तेव्हा आता पुस्तके खपवायला जायला नको असे मंडळींनी सांगितले. पुस्तके खपवताना मी पुस्तके बरोबर नेत असे. कोणाकोणाला पुस्तके हवीत ती यादी करायची व त्या पत्त्यांवर आश्रमातून मागवी. त्यामुळे ओझे बरोबर बाळगण्याचा त्रास झाला नाही आणि हमालीही वाचली. नमुना दाखवण्यापुरती पुस्तके माझ्याजवळ असत. अशा रीतीने एका धोंड्याने दोन पक्षी मेले. माझ्या ह्या प्रवासात जुन्या ओळखीची खूप माणसं भेटली, अनेक नवीन ओळखी झाल्या, देश पाहायला मिळाला आणि संस्थेची पुस्तके खपून कर्ज फिटले. कर्वे येईपर्यंत माझे दिवस सहज निघून गेले. माझा वेळ चांगला गेला.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.